वीज पडून एकाचा मृत्यु, पाच जण जखमी. अचानक आलेल्या पावसात झाडावर वीज पडल्याने एका कामगाराचा जागीच मृत्यू झाला तर पाच जण जखमी झाले. ही घटना गुरुवारी सायंकाळी भोकरदन तालुक्यातील कोटाकोळी शिवारात घडली. या घटनेत सोनाजी नारायण सोनवणे वय सत्तेचाळीस राहणार कोटाकोळी असे मयताचे नाव असून कोटाकोळी शिवारात उन्हाळी मिरचीच्या मशागतीचे काम सुरू आहे. या कामावर असणारे मजूर गुरुवारी सायंकाळी अचानक पाऊस सुरू झाल्याने आंब्याच्या झाडाखाली थांबले होते. परंतु त्याचवेळी अचानक वीज झाडावर पडली. त्यात सोनाजी नारायण सोनवणे यांचा जागीच मृत्यू झाला. तर किरण गणपत बावस्कर, विशाल साहेबराव वराडे, कोमल दादाराव वराडे, भारती दादाराव वराडे, कौतिक श्रावण वराडे सर्व राहणार कोठा कोळी हे जखमी झाले आहेत. या जखमींना सिल्लोड रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. कोळीकोठा येथील घटनेचा पंचनामा करून अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. अहवाल प्राप्त होताच वारसांना शासकीय मदत दिली जाईल असे निवासी उपजिल्हाधिकारी स्वयं वाळ यांनी सांगितले.